मुंबई नाका गुन्हे शाखा पोलिसांनी नाशिकच्या मायको सर्कल येथून दिनांक 6 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी 8 वाजेच्या सुमारास लाल रंगाची मारुती कंपनीची झेर चार चाकी वाहन गाडी क्रमांक MH 01 AH 2415 धाड टाकून अवैध पद्धतीने जनावरे कापून विक्रीसाठी मांस वाहून घेत जात असताना जनावरचे मांस व वाहतूक करणारे वाहन पकडले आहे. पोलिसांनी या कारवाईत जनावरांचे मांस व वाहतूक करण्यासाठी वापरलेल्या वाहनासह दोघांना ताब्यात घेतले आहे. मुंबई नाका गुन्हे शाखा पथकाला मिळालेल्या माहितीनुसार मायको सर्कल येथे गोमांस विक्री करण्याकरता येणार असल्याची माहिती मिळाली असता सकाळी 8 वाजेला पोलिसांनी ही कारवाई केली. यामध्ये पोलिसांना एक चारचाकी वाहन संशयितरित्या रस्त्यावर आढळले. त्या वाहनाची तपासणी केली असता त्या जनावराचे मांस आढळले. पोलिसांनी लाल रंगाची झेन व जनावरांचे 70 किलोचे गोमांस एकूण 1,40,000 रुपयांची कारवाई करत अफरोज कुरेशी व शेख हुसेन शेख गुरु या दोघांना ताब्यात घेतले आहे. सदरची कारवाई ही वरिष्ठ पोलीस निरीक्षक युवराज पत्की, गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक शादिद मंसुरी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रोहिदास सोनार, पोलीस शिपाई समीर शेख, नवनाथ उगले, गणेश बोरनादे आदींनी ही कामगिरी केली आहे. Lokshastra न्यूजसाठी बंटी आडाव, नाशिक.